पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती श्रीगोंदा तालुक्यातील आढळगाव येथील पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालयात साजरी करण्यात आली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील आढळगाव येथील रयत शिक्षण संस्थेचे पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय आणि ग्रामस्थ यांच्या वतीने रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन रयत जनरल बॉडी सदस्य सुभाषलाल गांधी तसेच मुख्याध्यापक साळुंके आणि सरपंच शिवप्रसाद उबाळे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेची मिरवणूक लेझिम पथकासह ढोलताशांच्या गजरात गावातून काढण्यात आली. या मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरले ते म्हणजे विद्यालयातील मुलींनी फेटा आणि साडी घालून maharashtraची पारंपरिक कला ढोल ताशांच्या तालावर लेझिम पथक सादर केलं. यावेळी काही विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले या महान व्यक्तींची वेशभूषा करत या मिरवणुकीतील ग्रामस्थांचं लक्ष वेधून घेतलं. काही मुलींनी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून देशभक्तीपर गीतं सादर केली. या सांस्कृतिक कार्यक्रमाला ग्रामस्थांनी भरभरून प्रतिसाद देत देणगी देऊन कौतुक केलं. मिरवणुकीसाठी सादर केलेल्या लेझिम पथकाकडून तयारी करून घेण्यासाठी विद्यालयातील शिक्षक, रयत बँकेचे संचालक दिलीप तुपे, दरेकर, खाडे आणि बुरसे आदींनी अथक परिश्रम घेतले. आढळगाव ग्रामपंचायतच्या वतीनं सर्व शिक्षकांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच गावातील सफल छत्तीसे या युवकाची महावितरण कंपनीत अभियंता या पदावर नियुक्ती झाल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी जावेद इनामदार, news today 24, Shrigonda, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबरपासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.